10 वर्षांपूर्वी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगर आरक्षणाचा निर्णय घेऊ असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले, ते आजतागायत दिले नाही. 5 वर्षांपूर्वी 1000 कोटी निधी देऊ असे सांगितले, पण ते दिले नाही. भाजपात धनगर समाजाला किंमत नाही. ही निवडणूक सर्वांची आहे. भाजप हा पक्ष जाती धर्मात भांडण लावतो. माळी, धनगर, वंजारी हा माधव पॅटर्न केवळ सत्ता हस्तगत करण्यासाठी वापरतो. लाडकी बहीण 2.5 वर्षांपूर्वी नव्हती का? आत्ताच ती लाडकी झाली. हा सगळा इलेक्शन जुमला आहे. पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या खांद्यावर घोंगडं आणि हातात काठी दिली याचा अर्थ धनगर समाज शब्दाला पक्का असतो, विश्वास ठेवतो. लवली सर्कल चौकात महाराणी अहिल्याबाई होळकर स्मारक करण्याचा शब्द आमदार गाडगीळ यांनी पाळला नाही. पृथ्वीराज बाबा, आता तुम्ही ते पूर्ण करा. धनगर आरक्षणासाठी विधिमंडळात आवाज उठवा. पृथ्वीराज बाबा यांना आमदार करा, ते आपले प्रश्न सोडतील. आपली फसवणूक केलेल्या भाजपाला आणि अपक्षाला मतदान करू नका. यावेळी पृथ्वीराज पाटील यांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे थेट वंशज भूषणसिंह राजे सांगलीत माझ्या प्रचारात सहभागी झाले. त्यांचा पायगुण मला विजयी करणारा हा विश्वास आहे. आश्वासन देऊन फसवणूक केलेल्या भाजपला मत देऊ नका, त्यांना धडा शिकवा. 10 वर्षे मी काम करतोय, आता 5 वर्षे मला द्या. मी आपल्या आरक्षण प्रश्नावर विधिमंडळात आवाज उठवणार आणि लवली सर्कल चौकात अहिल्याबाई होळकर स्मारक करण्यासाठी कटिबद्ध आहे, असे सांगून हात चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी डॉक्टर नामदेव कस्तुरे, अजित दुधाळ, अण्णा महाराज व प्राचार्य ND Birnale यांनी पृथ्वीराज बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन केले. प्रारंभी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. स्वागत सागर व्हनमाने व आभार दादा शिंदे यांनी मानले. प्रशांत देशमुख, प्रकाश बन्ने, सुरेश बंडगर, अजित दुधाळ, डॉक्टर विक्रम कोळेकर, तानाजी व्हनमाने, अमोल गडदे, प्राचार्य ND Birnale, Sambhaji Sargar, AD Patil, Ilai Barudwale, Appasaheb Patil व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.